हे पहा किती रसरशीत आहे, कुठेही फाटले नाही, चिरा गेला नाही, एकदम पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतके छान मऊ लुसलुशीत असे खव्याचे गुलाबजाम इथे बनवून घेतलेले. काय होतं, अनेकदा खव्याचे गुलाबजाम बनवताना आपल्याला फार टेन्शन येतं, कारण खव्याचे गुलाबजाम बनवताना कधी ते तेलामध्ये तळताना विरघळत असतात किंवा पाकात टाकले की विरघळत असतात. आज परफेक्ट अशी आपण खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे खव्याचे गुलाबजाम घेताना आपण खवा किती घेतोय वजनी प्रमाणात मोजून घेतलं तर एक वाटी घ्यायची, वाटीने तो खवा मोजून घ्यायचा. अडीचशे ग्रॅम मी खवा घेतलेला आहे आणि वाटीमध्ये पूर्ण एक वाटी मी भरून घेतलेले. आता अडीचशे ग्रॅम जर तुम्ही खवा घेतला असेल तर अडीचशे ग्रॅम तुम्हाला इथे मिल्क पावडर घालायची आहे आणि अगदी तीन चार चमचे एवढंच आपल्याला त्यामध्ये मैदा घालायचा आहे. मैदा का घालायचा आहे तर खव्याचे गुलाबजाम बनवताना गुलाबजाम व्यवस्थित वळत नाही किंवा ते तेलामध्ये विरघळतात, अशा वेळेस मैदा त्याचं काम करत असतो, जे खव्याला आणि मिल्क पावडरला असं धरून ठेवण्याचं काम जे असतं तो मैदा करत असतो, म्हणून मैदा आपल्याला आवर्जून घालायचा आहे. खव्याचे गुलाबजाम बनवताना हलवाई खव्यामध्ये मैदा मैदा आणि पनीर घालून करत असतात, पण आज आपण इथे पनीरच्या जागी मिल्क पावडर घालून हे गुलाबजाम बनवणार आहे. म्हणजे परफेक्ट असे आपले मऊ असे तोंडाने होटाने तुटतील असे गुलाबजाम आपण इथे बनवतोय. तर हे झालं प्रमाण. त्यानंतर ना आता खवा हाताने रगडत बसायचा नाही, तर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये खवा घालायचा आणि अगदी दोन चमचे दोन किंवा तीन चमचे एवढं तू दूध त्यामध्ये घालून खवा पातळ करून घ्यायचा या पद्धतीने. आता येथे खवा आटवत बसवायचा नाही आहे किंवा गोळा अजिबात बनवून घ्यायचा नाही आहे, तर इथे फक्त पातळ करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता एकदम स्मूथ असा आपल्याला हा खवा जो आहे ना तो फोडून घ्यायचा आहे. तर हा आपल्याला पातळ करून घेतलेला आहे. नंतर लगेच गरम असताना यामध्ये मिल्क पावडर मैदा अजिबात घालायचा नाही. त्याचं कारण सांगते, जर खवा गरम असताना तुम्ही हे घातलं आणि पीठ मळलं तर तुमचे गुलाबजाम असे मऊ न होता वातड होईल. त्यामुळे खवा पूर्ण गार होऊन द्यायचा. गार झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी इथे घातलेली आहे विलायची पावडर. तर तुम्ही इथे विलायची पावडर घातली तरी चालेल किंवा तुमच्याकडे कोणतं एखादं इसेन्स असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर ना हाताने तुम्हाला जितका खवा फेटून घेता येईल, जसं आपण एखादा लोणी फेटतो किंवा दही फेटतो, अगदी तसंच आपल्याला खवा एकदम हाताने फेटून घ्यायचा. आणि नंतर ना त्यामध्ये आपण जे चार चमचे मैदा घेतलेला आहे तो मैदा घालून परत एकदा चांगला खवा आपल्याला हाताने जितका तुम्हाला सॉफ्ट करून घेता येईल ना तितका करून घ्यायचं आणि नंतर ना त्यामध्ये मिल्क पावडर घालायची. आता जर तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल तर तुम्ही खवा किती घालू शक ते पनीर किती यामध्ये घालू शकता. तर अडीचशे ग्रॅमसाठी तुम्ही शंभर ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम एवढं पनीर यामध्ये घालू शकता. पण जर तुम्हाला पनीर घालायचं नाही आहे आणि मिल्क पावडर घालायची आहे तर जेवढा तुम्ही खवा घेणार आहे तेवढंच मिल्क पावडर यामध्ये तुम्ही घातली तरी चालेल. तर इथे मी बरोबर खव्या इतकंच मिल्क पावडर घेतलेली आहे. नंतर ना आपल्याला हे पीठ चांगलं जोर लावून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं दूध घालायचं, एकदम दूध यामध्ये घालू नका. मी तुम्ही इथे बघू शकताय मी इथे हातावरती दूध घेते आणि हातावरती दूध देऊन घेऊन मग मी या पिठावरती घालून घेते. एकदम डायरेक्ट असं पिठावरती दूध घालत नाही, कारण मग काय होतं, आपला अंदाज जर चुकला तर पीठ पातळ होऊ शकतं किंवा नंतर ना आपल्याला काहीच करता येत नाही. मग आपल्याला त्यामध्ये परत मिल्क पावडर घाला किंवा त्यामध्ये मग मैदा घाला, हे सगळं उद्योग करावं लागतं. त्यानंतर ना आपल्याला पीठ जितकं तुम्हाला सॉफ्ट मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. साधारणतः पंधरा मिनटं मला हे पीठ सॉफ्ट करायला लागलं. नंतर ना हातावरती असं छोटे छोटे गोळे घेऊन एकदम जोर लावून ते मळून घ्यायचे आणि त्याचे छोट्या छोट्या गोळ्या इथे बनवून घ्यायचे. तर इथे आले आपले गुलाबजाम बनवून. आता पाक इथे बनवून घेणार आहे. आता पाकासाठी मी इथे अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त साखर इथे मी घेतलेली आहे, कारण काय होतं गुलाबजामसाठी पाक भरपूर लागतो मुरण्यासाठी. जर पाक कमी पडला तर वरचे गुलाबजाम पाकामध्ये बुडलेले नसतात, त्यामुळे ते भिजत नाही. आता गुलाबजामचा पाक बनवताना एकतारी पाक अजिबात बनवायचा नाही, फक्त पाकाला एक चिकटपणा आला पाहिजे, एकतारी पाक बनवू नका. तर इथे साखर विरघळल्याच्या नंतर ना दोन तीन मिनटं मोठ्या गॅसवरती पाक शिजवून घ्यायचा. आता दोन वाट्या साखरेसाठी एक वाटी पाणी मी इथे घालून घेतलेले आहे. हे सुद्धा तुम्हाला प्रमाण सांगते, पाणी किती घालायचे आणि साखर किती घेतल्याच्या नंतर ना. तर दोन वाट्या वाटीने मी मोजून घेतलेली साखर, दोन वाट्या साखरेसाठी एक वाटी पाणी घालून इथे पाक आपण बनवून घेतलेला आहे. परत एकदा सांगते, गुलाबजामचा पाक हा एकतारी अजिबात बनवायचा नाही, फक्त त्याला हलकासा असा तार तुटली पाहिजे, चिव चिकटपणा आला पाहिजे. गरम असतानाच विलायची पावडर त्यामध्ये घालून पाक साईडला ठेवून द्यायचा आणि नंतर ना आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे. आता गुलाबजाम तळताना तेल आपल्याला मीडियम असं तापून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत असं तेल तापू नका किंवा जास्तच कमी तापू नका. जर कमी तापलं तर गुलाबजाम शक्यतो खव्याचे तेलामध्ये घातल्यास विरघळू शकतो.
खूप कडक तापलं तर गुलाबजाम पटकन तळल्यासारखा वाटेल, पण आत आतमधनं कच्चा राहतो. तर नॉर्मल असं तेल गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्याला गुलाबजाम घालून घ्यायचे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच घाला, जास्त घालू नका. त्यानंतरनं लगेच घातले की काट्याच्या चमच्याने हलवून घ्या. म्हणजे काय होतं, सुरुवातीला जेव्हा आपण गुलाबजाम पटकन तेलामध्ये घालतो तेव्हा खालच्या साईडने त्याला काळसर लगेच डाग पडायला सुरुवात होते. तेलात घातल्या घातल्या लगेच हलवत राहायचं आणि मंद आचेवरती आपल्याला हे गुलाबजाम हलकेसे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता छान तळले गेलेले, कलर एकदम व्यवस्थित आलेला आहे. तेलामध्ये कुठेही फुटला नाही किंवा त्याला चिराही गेल्या नाही. आता गुलाबजाम गरम असतानाच पाकामध्ये घालायचे नाही, तर गुलाबजाम गार होऊन द्यायचे आणि नंतरना पाक आपल्याला इथे हलकासा गरम करून घ्यायचा. बोटाला आपल्याला आपलं बोट चेक करायचं, आपल्या बोटाला पाक सहन झाला पाहिजे एवढा त्याला गरम करून घ्यायचा आणि नंतरना गुलाबजाम पाकामध्ये घालून घ्यायचे. लक्षात ठेवा, गरम पाकामध्ये गरमच गुलाबजाम घालू नका, नाहीतर गुलाबजाम तुमचे पाकामध्ये लगेच विरघळले जाईल. गुलाबजाम गार होऊन द्यायचे, पाक हलकासा गरम करायचा आणि मग पाकामध्ये घालून एक रात्रभर गुलाबजाम तुम्ही इथे पाकामध्ये मुरायला ठेवायचे. साधारणतः दहा बारा तास तरी गुलाबजाम पाकामध्ये व्यवस्थित भिजले गेले पाहिजे, याची काळजी घ्यायची. आता रात्रीचे मी भिजत घातले होते, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकताय छान पाकामध्ये डुबले गेलेले. म्हणजे पाकामध्ये आपण जेव्हा रात्री घातले तेव्हा पाकावरती ते उपव म्हणजे तरंगत होते, आता तरंगत नाही आहे, तर खाली जाऊन बसलेले. एक तुम्हाला चमच्याने तोडून पण दाखवते, सहज तुटलेला आहे. इथे बघू शकता किती मऊ झालेला आहे आणि आतपर्यंत रस जो पाक आहे तो त्यामध्ये मुरला गेलेला आहे. तर पाकामध्ये कुठे विरघळलेला नाही आहे आणि कोणत्याच गुलाबजामला चीर गेलेली नाही आहे, हे लक्षात घ्या. एकदम प्लेन हलवाईसारखा इथे आपण परफेक्ट असे खव्याचे गुलाबजाम केलेले. फक्त छोटे छोटे स्टेप तुम्ही लक्षात ठेवून रेसिपी.